नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे yojna 2025. जानेवारी ते डिसेंबरमध्ये ज्या राज्यांच्या महत्त्वाच्या योजना आहेत, ज्या राज्यांनी योजना सुरू केलेल्या आहेत, त्या महत्त्वाच्या काही योजना आपण यामध्ये पाहणार आहे. टॉप 40 योजना यामध्ये आपण पाहणार आहे. येणाऱ्या हायकोर्ट भरती असेल, पोलीस भरती असेल, रेल्वे भरती तसेच इतर भरतींसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. करंट अफेअर म्हटलं म्हणजे योजनांवर प्रश्न हा परीक्षेमध्ये नक्की विचारला जातो, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, केरळच्या महिला सुरक्षा योजनेसाठी केरळ सरकार दरवर्षी किती कोटी रुपये खर्च करणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रुपये 3800 कोटी. लाभार्थी महिला आहेत यामध्ये वय वर्ष 35 ते 60पर्यंत. केरळ सरकार दर महिन्याला महिलांना रुपये 1000ची मदत करणार आहे. पुढचा प्रश्न, अमेझॉन फेस योजना कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर अमेझॉन फेस योजना सुरू केली आहे ब्राझील देशाने, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने सुरू केलेल्या कपास क्रांती योजनेचा एकूण बजेट किती आहे? तर केंद्र सरकारची कपास क्रांती योजना आहे, या योजनेचा एकूण बजेट आहे रुपये 600 करोड, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, अरुणोदय 3.0 योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आसाम. पुढचा प्रश्न आहे, बफर में सफर योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? बफर में सफर योजना सुरू केली आहे उत्तर प्रदेश राज्याने, पर्याय क्रमांक 1. उत्तर प्रदेश सरकारने इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी बफर सफर ही योजना सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आहे, राहवीर योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर राहवीर योजना सुरू केली आहे मध्य प्रदेश राज्याने, पर्याय क्रमांक 2. रस्ते अपघातांना कमी करण्यासाठी मध्य प्रदेश सरकारने राहवीर योजना सुरू केली आहे.
पुढचा प्रश्न, जय हिंद ही योजना खालीलपैकी कोणी सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 3, दिल्ली विद्यापीठ. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री कन्या विवाह मंडप योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मुख्यमंत्री कन्या विवाह मंडप योजना सुरू केली आहे बिहार राज्याने, पर्याय क्रमांक 4. या योजनेद्वारे बिहार सरकार गरजू कुटुंबांना विवाहासाठी आर्थिक मदत करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री विवाह शगुन ही योजना कोणत्या राज्याची आहे? मुख्यमंत्री विवाह शगुन योजना आहे हरियाणा राज्याची, पर्याय क्रमांक 1. या योजनेद्वारे हरियाणा सरकार मागासवर्गीय कुटुंबांना रुपये 51,000 ची आर्थिक मदत कन्यादान स्वरूपात देणार आहे. पुढचा प्रश्न आहे, दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, हरियाणा. हरियाणा राज्य सरकारने सुरू केली आहे दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना. दीनदयाल लाडो लक्ष्मी योजनेद्वारे हरियाणा सरकार महिलांना दर महिन्याला रुपये 2100ची मदत करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, हिम बस प्लस योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, गजमित्र योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर गजमित्र योजना सुरू केली आहे आसाम राज्याने, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, रेशम समृद्धी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? रेशम समृद्धी योजना सुरू केली आहे मध्य प्रदेश राज्याने, पर्याय क्रमांक 1. या योजनेद्वारे मध्य प्रदेश सरकार रेशीम उत्पादकांना आर्थिक मदत करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री थायुमनवर योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मुख्यमंत्री थायुमनवर योजना सुरू केली आहे तामिळनाडू राज्याने, पर्याय क्रमांक 2.
ही योजना तामिळनाडू सरकारने वयोवृद्ध लोकांना आणि अपंग व्यक्तींना घरपोच राशन पोचवण्यासाठी सुरू केली आहे. पुढचा प्रश्न, श्रमश्री ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3, पश्चिम बंगाल. या योजनेद्वारे पश्चिम बंगाल सरकार प्रवासी मजुरांना रुपये 5,000 प्रति महिना मदत करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, विमान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर विमान योजना सुरू केली आहे ओडिशा राज्याने, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, अंबू करंगल योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तामिळनाडू. अंबू करंगल योजना तामिळनाडू. पुढचा प्रश्न, माझे घर योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गोवा. माझे घर योजना गोवा राज्य. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री अनुप्रेरणा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आसाम. मुख्यमंत्री अनुप्रेरणा योजना आसाम. पुढचा प्रश्न, दिशा अभियान कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर दिशा अभियान सुरू केले आहे महाराष्ट्र राज्याने, पर्याय क्रमांक 4. ही योजना बौद्धिक विकलांग मुलांना शिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, थलिकी वंदनम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आंध्र प्रदेश. थलिकी वंदनम योजना आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, ज्योती योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, केरळ. ज्योती योजना केरळ राज्य. पुढचा प्रश्न, कुसुमसी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कर्नाटक. कुसुमसी योजना कर्नाटक.
ही योजना शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी सोलर ऊर्जा जोडणीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मध्य प्रदेश. मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, स्किल उदय टोंगाई योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्रिपुरा. स्किल उदय टोंगई योजना, त्रिपुरा. पुढचा प्रश्न, पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबीमुक्त गाव योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राजस्थान. पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबीमुक्त गाव योजना, राजस्थान. पुढचा प्रश्न, राजभवन अन्न धन योजना कोणत्या राज्यातील योजना आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोवा. राजभवन अन्नधन योजना, गोवा. पुढचा प्रश्न, अंत्योदय गृह योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ओडिशा. अंत्योदय गृह योजना, ओडिशा. पुढचा प्रश्न, राजीव युवा विकासम योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तेलंगणा. राजीव युवा विकासम योजना, तेलंगणा. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री बाल समृद्धी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्रिपुरा. सॉरी 2, त्रिपुरा. मुख्यमंत्री बाल समृद्धी योजना, त्रिपुरा. पुढचा प्रश्न, बारपुत्र एतीही ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओडिशा. बारपुत्र एत्तीही ग्राम योजना, ओडिशा. पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात PM सेतू योजना सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बिहार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बिहार राज्यात सुरू केली आहे PM सेतू योजना. पुढचा प्रश्न, इंदिरा सौर गिरिजल विकासम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तेलंगणा. इंदिरा सौर गिरिजल विकासम योजना, तेलंगणा.
पुढचा प्रश्न आहे, आयुष्यमान वयवंदन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दिल्ली. आयुष्यमान वयवंदन योजना, दिल्ली. पुढचा प्रश्न, पिंक ई रिक्षा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महाराष्ट्र. पिंक ई रिक्षा योजना, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, कलाईनगर कैवी नाई थट्टम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तमिळनाडू. कलाईनगर कैविनाई थिट्टम योजना, तमिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, शून्य गरिबी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तर प्रदेश. शून्य गरिबी योजना, उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, नदी बंधन योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ओडिशा. नदीबंधन योजना, सॉरी, पर्याय क्रमांक 2, पश्चिम बंगाल. नदीबंधन योजना, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न आहे, दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, छत्तीसगड. दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना, छत्तीसगड. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्य सरकारची योजना आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बिहार. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना, बिहार. ही योजना बिहार सरकारने इंटर्नशिप करणाऱ्या युवकांसाठी सुरू केली आहे. तर हे होते महत्त्वाचे 40 प्रश्न योजनांशी संबंधित. येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला यामधून नक्की प्रश्न पाहायला मिळेल. बॉम्बे हायकोर्ट भरती असेल, पोलीस भरती असेल, रेल्वे भरती असेल, तसेच इतर महत्त्वाच्या भरतींमध्ये यामधून प्रश्न पाहायला मिळतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.